नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस ऑगस्ट सकाळचे सव्वा नऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर चक्राकार वारे इकडे राजस्थानच्या आसपास मान्सूनचा आसलेगावचा पट्टा हा या ठिकाणी पश्चिम बंगालपर्यंत विस्तारला आहे आणि याच्या आसपास पावसाचे ढग हे दाटलेले पाहायला मिळत आहेत. राज्यातही याचा काहीसा प्रभाव विदर्भ विभागामध्ये पाहायला मिळतोय. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये गोंदियाच्या भागांमध्ये पाऊस दिसतोय. घाटात घाट विभाग आहे तिकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक या ठिकाणी, तसेच रायगडच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. नागपूरसह संपूर्ण विदर्भाच्या बऱ्याच भागांमध्ये ढगाळ हवामान जास्त प्रमाणात आहे आणि झाल्या तर एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. राज्याच्या इतर ठिकाणी थोडंसं ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष पाऊस नाही. येत्या चोवीस तासातील जर आपण पाऊस पाहिला आहे तर चोवीस तासामध्ये घाट विभागामध्ये आणि कोकणात मध्यम ते काही वेळासाठी जोरदार सरी बरसतील. असाच काहीसा पाऊस जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती या भागामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता राहील. तर इकडे मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये हलक्या मध्यम सरी राहतील. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिम भागात हलक्या मध्यम सरी राहतील. मात्र पूर्वेकडे या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. मराठवाडा विभागातही विशेष पावसाचा अंदाज हा दिसत नाही. सर्वच जिल्ह्यामध्ये क्वचितच एक दुसऱ्या ठिकाणी झाल्या तर हलक्या सरी होऊ शकतात, अन्यथा मोठ्या पावसाची सार्वत्रिक पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.